गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियाचं फॅड मोठ्या प्रमाणावर वाढलंय. दिवसागणिक यात अधिकच वाढ होताना दिसून येते. याचाच फायदा आता विविध माध्यमातून सायबर क्रिमिनल्स घेत असल्याचं अनेकदा उघड झालंय. यातच आता दोनशे रुपये द्या आणि हजार सबस्क्रायबर्स वाढवा असं आमिष देऊन प्रसिद्धीच्या नादात असलेल्या युट्यूबर्सना आर्थिक गंडा घातला जात असल्याचं समोर येत असल्यामुळे Maza Maharashtra न्यूजनं याबाबत रियालिटी चेक करत या प्रकाराची शहानिशा केली आहे.
हेलो. हेलो.
हेलो.
हाँ भैया, मुझे ना मे, मेरा ना you YouTube का चैनल है, तो मुझे ना यूट्यूब को सब्सक्राइबर बढ़ाने के, तो क्या करूँ मैं?
सब्सक्राइबर बढ़ जाएंगे आपके, आपका वॉच टाइम भी बढ़ जाएगा, आपका जो व्यूज वगैरह है वो सब बढ़वा देंगे।
ओके.
पूरा पैकेज है दो हजार चार सौ रुपये का।
ओके, तो कितने बढ़ जाएंगे सब्सक्राइबर मेरे?
जी, टू पॉइंट फाइव के.
ओके, बट ये कंफर्म होगा ना?
हाँ, लाइफ टाइम वर्क रहता है, कोई दिक्कत नहीं, जेन्युइन काम।
ओके, और कोई इशू तो नहीं होगा ना इसमें कोई?
नहीं नहीं, कोई इशू नहीं आएगा।
ओके, ठीक है.
यूट्यूब गाइडलाइन से वेरीफाई करवा के काम करवा के देते हैं, ठीक है।
ओके ओके, ठीक है.
ओके। जी।
हेलो.
हाँ सर, बोलिए।
भैया, वो पेमेंट मतलब मैं कैसे करूँ आपको?
मैं आपको क्यू आर सेंड करता हूँ, आप उस पर पेमेंट करवा देना, ठीक है।
ओके, जो मेरे भैया सब्सक्राइबर बढ़ जाएंगे वो परमानेंटली रहेंगे रहेंगे ना?
हाँ परमानेंट, हाँ परमानेंट रहेगा, कोई दिक्कत नहीं है।
ओके, मतलब वो टेम्पररी, ठीक है, चलेगा.
नहीं, परमानेंट रहेगा, जैसे मतलब सात से दस दिन के अंदर आपका फर्स्ट अर्निंग भी स्टार्ट हो जाएगा यूट्यूब से।
ओके, चलेगा, ठीक है.
आपका नंबर दो.
और भैया, आपका नंबर फ़ोन पे का दे दो ना मुझे.
हाँ, मैं आपको क्यू आर सेंड करता हूँ।
चलेगा.
ठीक।
सर, मला ना एक फोन होता आलेला की मला म्हणजे यूट्यूबला म्हणजे स माझं चॅनल आहे यूट्यूबचं, तर मला सबस्क्रायबर वाढवायचे, तर मी त्यांना कॉल केला, तर ते बोलताय की मला की एवढ्या पैशामध्ये तुमचे एवढे सबस्क्रायबर वाढून जाईल.
हम्म. हम्म.
तर हे खरंच असतं का?
असं काही नसतं कधीही. आजचं तरुण पिढी काय करते, तुम्हाला कमी वेळामध्ये इन्स्टंट फॉलोअर्स वाढायचे किंवा सबस्क्रायबर्स तुमचे वाढायला पाहिजे म्हणून तुम्ही अशा गोष्टी करतात, पण हे फेक कॉल असतात.
हे फक्त तुमच्याकडनं पैसे घेतात आणि पैसे घेतल्यानंतर काही फॉलोअर्स वाढत नाही आणि एक फ्रॉड असतो किंवा यूट्यूबच्या गाईडलाईन्सप्रमाणे म्हण किंवा इंस्टाग्रामच्या गाईडलाईन्सप्रमाणे अशा कुठल्याही प्रकारे फॉलोअर्स वाढत नाही किंवा इन्क्रीज होत नाही.
हम्म,
हे फक्त तुम अ, तुमच्याकडनं पैसे घेतात आणि तुम्हाला फसवतात. जसं त्यांनी आता सांगितलं तुला असेल की मी बँक डिटेल्स पाठवतो किंवा क्यू आर कोड पाठवतो, ते कोड स्कॅन केल्यानंतर तुझ्या अकाउंटमधनं पैसे जातील.
हम्म.
दरम्यान दोनशे पाचशे रुपये देऊन कोणतेही सबस्क्रायबर्स किंवा फॉलोअर्स वाढत नाहीत, मात्र आपलं बँक अकाउंट नक्कीच रिकामं होऊ शकतं. यामुळे असे कोणतेही व्यवहार करू नका असं आवाहन सायबर तज्ज्ञ चैतन्य भंडारी यांनी केलंय.
ॲक्च्युली हे तुम्हाला एक रॅन्डम कॉल येतो की तुम्हाला फॉलोअर्स वाढवून मिळेल आणि आजचे युवा पिढी जी आहे त्यांना फार कमी वेळात फॉलोअर्स वाढायचे असतात, म्हणून ते ह्या रॅन्डम कॉल्सला किंवा स्कॅमर्सला बळी पडतात. तर प्रत्येकाला एकच आव्हान असेल की असं कुठल्याही प्रकारे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनल्स मार्फत तुम्हाला काही कॉल येत नाही. हे एक सायबर क्रिमिनल असतात, ते फक्त तुम्हाला पैसे ऐटण्यासाठी अ, कमी वेळात फॉलोअर्स वाढवून मिळेल. जसं तुम्हाला दहा हजार फॉलोअर्स पाहिजे असेल तर दोनशे रुपये, पाचशे रुपये यांचं असं रेट असतं. तर प्लीज असं काही करू नका. हे एक स्कॅम्प आहे. तुमचं इन्स्टा जेही अकाउंट सोशल नेटवर्किंग साईट असेल ते सिक्युअर ठेवा. जय हिंद.
गेल्या अनेक वर्षांपासून इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यांसारख्या माध्यमांवर रील्स, व्हिडिओज, शॉर्ट्स बनवण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. यातच संबंधित कंपन्यांकडून जास्त फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर्स असलेल्या युजर्सना पेमेंट केलं जात असल्याचं बोललं जातं. यामुळे कमी वेळेत आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी तरुण पिढी पेड सर्व्हिसेसच्या मागे लागली आहे. मात्र यामध्ये अनेकदा मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक होते. यामुळे अशा आमिषांना बळी पडू नका असं आवाहन केलं जातंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.